नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला रे, चलो बॉईज, चला. आवाज पोहोचतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? एकदा कमेंटमध्ये सांगा. चला चलो, आवाज येतोय? एकदा शेअर करा सर्वांसोबत. येस, जय श्रीराम. एम एच चौतीस चंद्रपूर. भरपूर जणांना थोडा आशेचा श्वास, थोडी धगधग, थोडं टेन्शन, परीक्षा कधी होती, एवढे पैसे घालून मी स्वतः ओके किंवा माझ्या मित्रांसोबत मी परीक्षेचं तयारी करण्यासाठी लागलो होतो, शहरात वेगवेगळ्या गेलो होतो, पण आता मार्चपर्यंत, मार्चच्या शेवटपर्यंत तारखा नाहीत. ओके, त्यामुळं आता मी काय करू, कसं करू, याबद्दल सर्वांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. ओके, आणि त्यामुळं माणसं किंवा विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी जे आहेत ते भरपूर टेन्शनमध्ये आलेले आहेत की मास्तर आता काय करायचं, आमची कंटिन्युटी मेंटेन राहील का, आम्ही चार महिन्याचेच पैसे घेऊन आलतो अभ्यास करायला येताना, आता पैसे संपले, परत एकदा जॉबला जाऊत का? ओके, असे भरपूर जणांचे प्रॉब्लेम्स येत आहेत. ओके, महावितरणचे फॉर्मबद्दल सांगा मास्तर. ओके, त्याबद्दल मी बोलू. ओके, चला पहिल्यांदा सगळ्यांना दोन मिनटं पहिले जॉईन होण्यासाठी लागतात, सर्वांना एकदा शेअर करायचंय, लाईव्ह आहे म्हणून सगळ्यांना सांगायचंय. बाळा, मी एकशे बत्तीस महापारेषण आउटसोर्स टेक्निशियनचा दोन वर्षाचा अनुभव आहे. टेक्निशियन वनला किती अनुभव लागतोय? दोन वर्ष. टेक्निशियन टूसाठी तू पात्र ठरत होता बाळा, टेक्निशियन टूसाठी तू पात्र ठरत होता, तर अनुभव तो टाकला असेल फॉर्म भरताना तरच पात्रता आहे. आता जर आता ज्यांनी भरलाय फॉर्म आणि आता माझी पात्रता आहे का हे जर विचारत असाल तर हे चुकीचं आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे. ओके, एम I D सीबद्दल तीन मार्चला असे अपडेट येत होती, पण आतापर्यंत माझ्या माहितीनुसार किंवा मला कळालेल्या इन्फॉर्मेशननुसार एम I D सीच्या ज्या काही मोठ्या पोस्टच्या ज्या काही क्लास वन आणि क्लास टू पोस्टच्या जे एक्झाम आहेत त्या मार्चमध्ये होतील आणि क्लास सी आणि क्लास डी म्हणजे क्लास सी आणि क्लास डी ज्या पोस्ट आहेत त्यानंतर होतील मार्चनंतर. ओके, मार्च एंड झाल्यानंतर असे सध्या आलेले आहे.
ओके, एकवीस मार्च नंतर होण्याची शक्यता खूप कमी आहे बाळांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. आता तुमची एक्झाम एक ते दीड महिना पुढं गेलेली आहे, त्यामुळं तुम्हाला थोडासा वेळ भेटलेला आहे. त्या वेळेचं सत्कर्मी किंवा त्या वेळेला कसं युटिलाइज करायचं ह्याच हे महत्त्वाचं आहे. आणि महावितरणचे जे फॉर्म आहेत ते मार्चमध्ये निघण्याची शक्यता आहे. मार्चच्या दहाच्या आत त्यांचे फॉर्म भरून घेण्याची प्रक्रिया संपेल असं माहिती कळतीये. ओके, ही टेंटेटिव्ह माहिती आहे. ओके, यस, इव्हिनिंग आणि मॉर्निंग लाईव्ह दर लगेच सुरू होणार आहेत. मी पुण्यामध्ये आहे, पुण्यामधल्या स्टुडिओचं सेटअप चालू आहे. त्याचबरोबर औरंगाबादमध्ये, सॉरी संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पण स्टुडिओ सेटअप आहे. सोमवारपर्यंत रेडी राहील. मी आज संध्याकाळी लाईव्ह यायचा ट्राय करतो. जो मेजरमेंट राहिलेला टॉपिक आहे त्याला कव्हरअप करायचा ट्राय करूया. जसं मला अवेलेबल होईल तसं मी करेल, कारण दोन्हीही स्टुडिओचे कामं चालू आहेत. बाळा, मी स्वतः ड्युटीला गेलतो, माझं प्रमोशन होतं, प्रमोशनच्या ऑर्डरवर सही करायला गेलतो, त्यामुळे दोन ते तीन दिवस मी ऑफिसला होतो. ऑफिसहून रात्री आलोय. रात्री आल्यानंतर मला नऊ वाजता लाईव्ह घ्यायचं होतं, पण पॉसिबल नाही झालं, त्यामुळं म्हटलं सकाळी उठल्यानंतर घ्यावं. ओके, हां बाळांनो, उद्या किंवा परवापासनं लाईव्ह व्हिडिओ कंटिन्यू सुरू राहतील, मॅथ पण सुरू होईल. अरे बाळा, मी फोन उचलला नाही, माझा घरी फोन होता एक, आणि एक ऑफिसचा फोन स्विच ऑफ असतो. Okay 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 yes, good morning, good morning boys. चला, आणि मी ओ एन जी सीमध्ये काम करतो. ओके, दोन दिवस जॉबला जाऊन आलो. आणि एक्झामबद्दल सांगायचं म्हटलं तर एक्झाम ह्या पुढं गेलेल्या आहेत. टेक्निशियन एक आणि टेक्निशियन दोन, जे की अनुभव अनुभवावर एक्झाम होत्या, ज्याला दोन आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लागत होता, त्या मुलांनी प्रिपरेशन चालू ठेवा. त्यांच्या परीक्षेनुसार आपल्याला एक, हे आपल्याला चांगलं म्हणावं लागेल, त्यातनं एक पॉझिटिव्ह बाजू घ्यावा लागेल की I B P S कोणत्या लेवलचा पेपर विचारते, त्याचा एक आपल्याला काय येईल रे अनुभूती येईल, त्याचा एक अनालिसिस करता येईल, जेणेकरून त्याचा अनालिसिस केल्यानंतर आपल्याला काय करता येईल रे, आपल्याला कळेल की पेपर कुठं जातोय, त्यानुसार आपल्याला अभ्यासाचा पॅटर्न चेंज करता येईल. आता सध्या जो पॅटर्न चालू आहे तोच आपण ठेवूया. जेव्हा एक्झामचा अनालिसिस करू आपण, ओके, तेव्हा आपल्याला एक्झॅक्ट कळेल. पाच तारखेनंतर आपल्याला आयडिया येऊन जाईल की आपण कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. ओके, आणि ओके, येस, महावितरण लवकर व्हायला पाहिजे हेही मला वाटत होतं, पण त्यांनी महावितरणची जी काही टेक्निशियन थ्रीची म्हणजे ज्याला सगळे विदाऊट अनुभवाची जी एक्झाम आहे ती एक्झाम मला वाटतं की एक ते दीड महिना पुढं जाईल. त्यामुळे लक्षात ठेवा, मी आधी पण म्हटलं होतं की पंधरा पंचवीस तारखेला टेक्निशियन वन, टू किंवा थ्री यापैकी एक एक्झाम होईल. येस, महाडिस्कॉमबद्दल बोलायला झालं तर महाडिस्कॉम आणखीन वेळ आहे, अडीच ते तीन महिन्याचा कालावधी आहे ते एक्झाम होण्यासाठी. तुम्ही फुल फ्लेजमध्ये आता जरी तयारी केली तरी प्रिपरेशन करू शकता. आतापासनं कुणाला वाटतंय माझा झिरो अभ्यास आहे, त्याने काय करायचं, आतापासनं सुरुवात करा, तरी पण तुम्हाला काय आहे रे त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की हे एक्झाम होईपर्यंत माझा अभ्यास होऊ शकतो. कारण महावितरणचे आणखीन फॉर्म नाही सुटले आणि फॉर्म झाल्यानंतर I B P S नंतर I B P S एक्झामची डेट द्यायला दोन ते तीन महिने लावतं, जे की आपण सर्वांनी बघितलं होतं आणि बघत आलाय की दोन ओके दोन ते तीन महिने लावतं. ओके, चला, गॉट it. Okay, त्यामुळं लक्षात ठेवा, महावितरणची जी ॲडव्हर्टाइजमेंट येईल, ती ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, त्याची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जेव्हापासून सुरू होईल, मला वाटते फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला अजून मला वाटतं मिड फेबपर्यंत होण्याची शक्यता होती, पण त्यांनी आतापर्यंत आज पंधरा तारीख आहे तरी पण त्यांनी काही प्रक्रिया सुरू केलेली नाही. ओके, तरी त्याची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी. ओके, होईल या मार्चच्या आधीच, म्हणजे त्यांचं, अ, ह्याच्या आधीच ते एक्झामची फॉर्म भरून घेतील आणि त्यानंतर अडीच ते तीन महिने तुम्हाला भेटतील, म्हणजे भरपूर जास्त कालावधी झाला, म्हणजे तो आपल्याला तीन ते चार महिन्याचा आसपास कालावधी महावितरणच्या पेपरला आहे. आणि महावितरणच्या पेपरला एवढा कालावधी म्हणजे जर आज जरी तुम्ही तो तयारी सुरू केली तरी होईल. ओके, माझ्याजवळ महावितरणची पीक आहे ती तुम्हाला मोबाईल जे की टेक्निशियन. ओके ओके बाळांनो, I B P एसने महापार महाट्रान्सकोने सगळे नोटीस मार्चमधल्या अवेलेबल करून दिलेल्या आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा हे काही ज्या आतल्या बातम्या येत आहेत. ओके, आपण तयारी तर शंभर टक्के ठेवा, आता तयारी तर झालेलीच आहे आपली, पण आता आक-, आपण थोडी सुद्धा यस फॉर्म भरायची प्रक्रिया आधी होईल महावितरणची, मला असं, अ, हे आहे. यस, ओके, आणखीन काही प्रश्न असतील?
वितरणचे फॉर्म कधी निघणार? आधीच सांगितलं की ते इलेक्शनच्या आचारसंहितेच्या आधी फॉर्म तरी भरून घेतील आणि आचारसंहिता संपल्यानंतर ते एक्झाम कंडक्ट करायचं तो अवधी होतील. ओके, येस, एक्झाम डेटवर काही परिणाम म्हणजे आता ज्या डिक्लेअर झालेल्या आहेत आधी त्या डिक्लेअर झालेल्या डेट त्या कंडक्ट होतील. ओके ओके मी आता सांगतो की तुम्ही आता फुल लेंथ टेस्टवर, टेस्ट सिरीजवर बोलायचं झालं तर फुल लेंथवर फोकस करू नका, टॉपिक वाईज टेस्टवर जावा. टॉपिक वाईज टेस्ट जास्तीत जास्त सोडवण्याचा ट्राय करा, टॉपिक परफेक्ट करून फुल लेंथवर जाऊया. ओके, येस, आज संध्याकाळी लाईव्ह शंभर टक्के घेण्याचा ट्राय करतो. ओके, नऊशे नव्याण्णवच आहे बाळा. येस, एईच्या एईचं मी घेतोय, एईचं पण चालू होतं, एईचं पण बाळा करतो. ओके, नऊशे नव्याण्णवच आहे बाळा फीस, नऊशे नव्याण्णवच आहे. ओके, पेडचं अंडरग्राऊंडचं पेडला टाका. येस, नक्कीच. शनिवारी किंवा रविवारी एकोणतीस रुपयाची जी काही तुमची रिव्हिजन बॅच आहे इलेक्ट्रॉनिकची ती सुरू होईल. ओके, येस, मी दररोज घेणार आहे आजपासनं. चला, येस येस, मला टेस्ट सिरीज सोल्युशन व्हिडिओज थोडेसे शूट करायचे राहिलेत कारण ती स्टुडिओ शिफ्ट झाला. ओके, येस, दोन ते तीन टेस्टचे नाहीत, बाकी सगळ्यांचे आहेत. ओके, वीस पंचवीस टेस्टचे व्हिडिओ सोल्युशन आहे. ओके, लाईव्हचा टायमिंग तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर कळेल. टेलिग्रामला जावा, B B I T I search करा, तिथं सर्व काही लाईव्हचे अपडेट. येस, टाकतो, सगळीकडे व्हिडिओ टाकतो. आज आलेलो आहे, सगळी कामं आटपून टाकतो. येस, ओके बाळांनो, ही होती अपडेट मा एक्झाम मागची. तुम्ही कुणीही परीक्षे परीक्षा लांब गेल्यात म्हणून चिल मारून कुठेही काही करू नका. कंटिन्युअस अभ्यास ठेवा. अभ्यास ठेवायचं हेच कारण आहे की कारण कंटिन्युटी असली तरच तुम्हाला काय होईल, एक्झाममध्ये तुम्हाला टॅकल करायचं कळेल. आणि कंटिन्युटी तुम्हाला खरं सांगतो, आज जर दहा दिवस तुम्ही अभ्यास नका करू आणि बाराव्या दिवशी तुम्ही अभ्यासाला घ्या तर तुम्हाला एवढं डिफिकल्ट जाणार आहे, एवढं डिफिकल्ट जाणार आहे, आधीचं काहीच नाही आठवणार. हे मी अनुभवावरून सांगतोय. आणि तुम्ही एकदा करून करायचं बघू नका, तुम्ही अनुभव घेऊ नका. कारण दहा ते पंधरा दिवस जर गॅप पडला, मी गावाकडे जाऊन येतो, मग इकडून जाऊन येतो, मग करतो, गॉट it का?
ओके, त्यामुळं त्यामुळं लक्षात ठेवा की खंड पडून देऊ नका, कारण कन्सिस्टन्सी जी हे एक्झाम काय मागते, कन्सिस्टन्सी मागते आणि जर कन्सिस्टन्सी नसेल तर काहीही होणार नाही, आधीच सांगतोय. पेपर लय अवघड होईल का काही सांगता येत नाही आपल्याला. पाच तारखेच्या पेपरवरनं I B P एसचा काय स्वरूप आहे क्वेश्चन विचारायचे ते लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्वांपर्यंत मी आणून देईल. ओके, यस, सगळं सगळी थेरी आहे नऊशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये. यस, ओके बाळांनो, आजच्यासाठी एवढंच होतं. मार्चमध्ये तर आपली एक्झाम होणार नाही, कारण ऑलरेडी महावितरणने सगळ्या I B P एसने जेवढ्या डेट दिल्या त्या तेवढ्या डिक्लेअर केलेल्या आहेत. मार्चचं कॅलेंडर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एप्रिलमध्ये होण्याची शक्यता आहे का नाही ते चाचपावं लागेल. ओके, त्यामुळे एक महिना तरी टाईम भेटला आहे, तो फुल्ली युटिलाइज करू. मी ऑनलाईन येऊन तुम्हाला जेवढं काही गायडन्स करता येईल तेवढं काही आपण रिव्हिजन सेशन घेऊ, क्वेश्चन आन्सर सिरीज घेऊया. आणि असेच जर सेशन बघायचे असेल तर B B I T I ह्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. टेलिग्रामला असेल, यूट्यूबला असेल, सगळीकडे जॉईन व्हा. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दररोज लाईव्ह येण्याचा, ओके, दररोज लाईव्ह येण्याचा मी जो आहे मानस ठेवलेला आहे. आणि मी नाही तर सर्वांना लाईव्ह आणतो, टेन्शन घेऊ नका. आपण कसं आहे, आपले कॉपी पेस्ट करायला बसलेलेच आहेत. ओके, त्यामुळे मी लाईव्ह आलो की शंभर टक्के लाईव्ह येणार. ओके, तुमचा कुठनंही फायदा होऊ द्या, तुमचा फायदा व्हायला पाहिजे. तुम्ही कुठंही क्लास करा, तुम्ही केलं पाहिजे, गेलं पाहिजे, झालं पाहिजे, हे माझं पर्सनल मत आहे. ओके, कुठं नाही करा, ते आलं पाहिजे, गेलं पाहिजे, झालं पाहिजे. गॉट it का बॉय? एवढंच आहे. ओके ओके, त्यामुळं लक्षात ठेवा, त्यामुळं लक्षात ठेवा की मी कंटिन्युअसली ओके ऑफलाईनला मी येतोय. उद्या किंवा सोमवारपासून ऑफलाईन पण सुरू करतोय. थोडं माझं काम चालू आहे इथं. ऑफलाईनचे स्टुडंट पाहत पाहता. येस बॉईज, येतोय तुम्हाला भेटायला. आज इथंच थांबू. आजच्या संध्याकाळच्या लाईव्ह सेशनबद्दल मी टाकतो तुम्हाला. मला स्टुडिओ जर मित्राचा अवेलेबल झाला तर तिथनं घेण्याचा ट्राय करतो. मी स्टुडिओची चाचपणी करतो. ओके, माझा घरचा स्टुडिओमध्ये कॅमेरा मित्रांनी नेलेला आहे. माझ्या घरी पण स्टुडिओ आहे. ओके, ऑफिसला पण स्टुडिओ आहे. ऑफिसच्या स्टुडिओला झालं झालं. चला, ओके बॉईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी झोपेतनं उठून लाईव्ह घेतलंय बरं का, कारण रात्री मला दोन ते तीन वाजले होते. ओके, चलो boys, love you boys, thank you, thank you so much. Okay boys, love you. Yes yes boys, उचलतो. Yes yes, thank you, thank you so much.